उमेदवार डॉक्टर विष्णू सौरा यांच्या प्रचारार्थ सॉरी डॉक्टर हेमंत सवरा यांच्या प्रचाराला उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके पालकमंत्री नरेंद्रजी चव्हाण साहेब सर्व सन्मानिय व्यासपीठ आणि बंधू भगिनी पालघर लोकसभेची धुमाडी चालू झालेली आहे कधी कधी उमेदवार महायुतीचा ठरत नव्हता किंवा डिक्लेअर झालेला नव्हता तेव्हा काही आमच्या भागामध्ये प्रचार करताना किंवा मेळाव्याला जाताना खरं तर गावठी भाषेत गेलं तर अरे महाविकास आघाडीचा उमेदवार ठरला बहुजन विकास आघाडीचा उमेदवार ठरला अपक्षांचे उमेदवार ठरले पण महायुतीचा उमेदवार का नाही ठरा तेव्हा आम्ही आमच्या गावठी भाषेत बोलायचं की नवरा कोणीही नसो पण मत मोदीला द्यायचं आहे आणि इथे त्या रेसमध्ये वरात वरातीच्या रूपामध्ये अनेक जण गुडघ्याला भाषिम राहून कदाचित माझा नंबर लागेल माझा नंबर लागेल या वृत्तीने आता चव्हाण साहेब मी सांगतो जरी आमच्या धनुष्य बाणावरचा उमेदवार नसला म्हणजे वर आमचा थोडा उमेदवार वयाने थोडा जास्त झाला आणि आमचा तडून तडपदा कदाचित डॉक्टर पेशानी असलेला उमे म्हणजे असले वर हा नवरा आपल्याला दिलेला आहे आणि या जसे आपण एखाद्याच घरात लग्न समारंभ असतो पूर्वतयारीच्या माध्यमातून सगळे सर्व तयारीला लागतो कपडे घेणे हे ते मंडप बांधणे वाजंद्री करणे तशी आपण ही तयारीला लागलेलो ला आहोत आणि वीस तारखेला आपण सर्वांनी त्या वरातीमध्ये सहभाग होऊन कधी कधी इथे ताई बऱ्याच बसलेल्या आहेत वरातीला जाताना आपण माहिती डोक्यामध्ये नटून शटनची हौस्त असते आणि डोक्याला नक्कीच फूल असतं त्यामुळे आपल्याला हा चांगला सुशिक्षित या नवऱ्याला दिल्लीला पाठवायचे आहे वरात घेऊन <laughs> आणि पालघर जिल्हा हा सुंदर जिल्हा असा विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्यासाठी तिथून विकासाची वधू आणायची आहे आणि खर तर ती गॅरंटी ते म्हणजे गॅरंटीचे बरोबर बोलतो की मोदी गॅरंटी मोदी गॅरंटीमध्ये मोदी गॅरंटी काय आहे तर मोदी गॅरंटी आपल्याला मत का द्यायचं तर भविष्यात आपल्या छोटे मोठ्या आपल्या बाळ आहे कोणी आहे आपल्या सगळ्यांच्या भवित्यासाठी आपल्याला भारत देश हा साठ वर्ष मागे न्यायचा आहे की पुढे न्यायचा आहे तर आपल्याला भारत देश हा महासत्ता बनवायचा आहे त्याची आप गॅरंटीसाठी आपल्याला मतदान करायचं आहे महिलांच्या सतत रक्षण करणारा महिलांना सन्मान करणारा महिलांना पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देणारा त्याची गॅरंटी देण्यासाठी मोदीला मत द्यायचं आहे शेतकऱ्यांना सन्मान करणारा सन्मान निधी देणारा त्याची गॅरंटी देण्यासाठी आपल्याला मोदीला मत करायचं आहे असे अनेक या पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला म्हणजे गोरगरिबांसाठी सरकार निर्णय घेते त्याची गॅरंटी देण्यासाठी आपल्याला आणि ही उमेदवार डॉक्टर हेमंत सौरा यांना खासदार बनण्याची बनवण्याची कोणी गॅरंटी द्यायची तर तुम्ही गॅरंटी ती घ्यायची आहे त्याला निवडून आणण्याची गॅरंटी तुम्ही घ्यायची आहे त्याला निवडून द्याल तर नक्कीच असा कदाचित तरुण तडफदार आपला खासदार आपला नक्कीच दिल्लीमध्ये जाऊन चांगल्या चांगली म्हणजे चांगली विकासात्मक कामं आणि पालघर जिल्हा हा कदाचित माझं तर स्वप्न आहे की महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये नंबर एकचा जिल्हा विकासात्मक जिल्हा म्हणून भविष्यात आपल्याला पाहायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला नरेंद्र मोदींना मत द्यायचं आहे डॉक्टर हेमंत सौरांना मत द्यायचं आहे आणि सर्वांना येणाऱ्या वीस तारखेला कमळाचं बटन दाबा आणि आपला डॉक्टर हेमंत सौरा यांना खासदार म्हणून दिल्लीत पाठवू अशी मी तुमच्या वतीने शपथ घेतो आणि माझं मनोगत संपवतो धन्यवाद